महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसचा प्रवास दिवसेंदिवस धोकादायक होऊ लागलाय. प्रवासी नागरिकांना, चालकांना बस आगारामधील या पुराचा सामना करावा लागतोय. बातमी आहे डहाणू तालुक्यातील पालघर डहाणू भागात मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे डहाणू आगार आणि डहाणू बस डेपोला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. या आगारात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने विद्यार्थी आणि प्रवाशांचं वाहन चालक आणि वाहक यांचं देखील हाल होत असल्याचा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. डहाणू बस आगार आणि स्थानकात पाणी साचल्याने विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यातून वाट काढत बसपर्यंत पोहोचावं लागतंय. मागील अनेक वर्षांपासून या ठिकाणी बस आगाराला पावसामुळे असंच तलावाचं स्वरूप प्राप्त होत असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने विद्यार्थी, प्रवासी आणि वाहन चालक वाहक यांच्याकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. अगोदरच पालघर जिल्ह्यात गेल्या पाच वर्षांपासून नवीन बसेस न आल्यामुळे अनेक समस्या प्रवाशांना तसेच बस चालक यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या बसचा प्रवास दिवसेंदिवस धोकादायक होऊ लागलाय. जुन्या आणि कालावधी संपलेल्या बस प्रवासी घेऊन धावत आहेत. रस्त्यावरून धावताना बस केव्हा बंद पडेल याचा भरोसा राहिला नाहीये. सध्या टायर पंक्चर, ब्रेकडाऊन आणि इंजिनमध्ये बिघाड आदी विविध कारणांमुळे बस बंद पडण्याचे प्रकार वाढलेत. त्यामुळे वेळेवर आणि सुखरूप घरी पोहोचू याची शाश्वती आता प्रवाशांना राहिली नाही. आणि आग्रामध्ये तलावाचे स्वरूप, त्यामुळे प्रवाशांनी बस आगारात प्रवेश करायचा कसा असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. पालघर जिल्ह्यात पावसाची सततधार कायम, तर डहाणू तलासरीला पावसाने झोडपले. डहाणूत ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचल्याने डहाणूकरांची तारांबळ उडाली आहे. डहाणू कोसबाड रोडवरील कंकराटी येथे रेल्वेचा सबवे पाण्याखाली गेल्याने रस्ते वाहतूक ठप्प झाली आहे. गुडघाभर पाण्यातून वाहन चालकांचा धोकादायक प्रवास. डहाणू शहरातील कंत्राटी कंकराटी नदीलाही पूर आलाय.